आणि तुमचं स्वागतही करते माझ्या Manisha recipe YouTube चॅनलवर. तर आज मी जो पदार्थ बनवणार आहे तो आता थंडी चालू आहे आणि या थंडीच्या महिन्यात असे पदार्थ आपल्या शरीराला खूप गरजेचे आहेत आणि ते आपण हे वर्षातनं तर खाल्लेच पाहिजेत. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 1 ते 2 चमचा इतका साजूक तूप टाकून घेते. आता थंडीच्या दिवसात आपण भरपूर मेथीचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, पण एकदा हा पदार्थ पण तुम्ही नक्की बनवून खा. आणि इथे मी 100 ग्रॅम आळीव किंवा हलीम बोलतात तर ती घेतलेली आहे, चांगली कपड्याने पुसून घेतलेली आहे मी आणि तिला आपण थोडीशी अशी परतून घेणार आहोत. छान ह्या तुपामध्ये अशी व्यवस्थित तिला परतून घ्यायची आहे. आणि या हलीवमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, विटॅमिन्स आहेत आणि ही खाल्ल्याने आपल्या कंबरदुखी, आपली गुडघेदुखी आणि केसांची वाढ चांगली होते. त्याला मी व्यवस्थित असं परतून घेते आणि परतून झाले कसं समजायचं तर जेव्हा असं चटचट आवाज यायला लागलं तर की समजायचं की हे व्यवस्थित परतून झालंय. आपल्याला हिला जास्त असं करपायचं नाहीये. ना. तर आज आपण हा एक पदार्थ पण खाऊन बघूया. इथे व्यवस्थित परतून झाली आहे, तुम्ही आवाज ऐकू शकता. हा बघा, चटचट अशी उडते. आता मी इथे गॅस बंद करते. नाही, हिला थोडी मी थंड होण्यासाठी साईडला ठेवून देते. आणि आता ही थंड झालेली आहे, मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर व्यवस्थित सगळी काढून घ्यायची आहे. साधा पाणी घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नारळाचं पाणी वगैरे घेऊ शकता, नारळ पाणी. इथे साधा पाणी घेतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये इथे 1.5 पेला इतकं पाणी टाकलं आहे आणि व्यवस्थित पाणी टाकून हे मी 30 ते 40 मिनिटांसाठी ठेवून देते, म्हणजे छान असे ते फुलतील.
30 ते 40 मिनिटांसाठी आपण याला साईडला ठेवूया आणि तोपर्यंत याच्यासाठी लागणारा बाकीचं साहित्य आपण करून घेऊया. तर इथे मी आपल्याला गूळ बारीक आपली आळीव अर्धा तास भिजते तोपर्यंत इथे मी बाकीची तयारी करून घेऊया आपण. इथे पुन्हा कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी घी किंवा बटर पण टाकू शकता. आणि इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, 10-12 बदाम आहेत बारीक चिरून घेतलेले आहेत, 10-12 काजू आहेत, थोड्याशा भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. तर हे आपल्याला सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की ड्रायफ्रूट कधी कच्चे नाही घ्यायचे, ते थोडेसे तुपामध्ये परतूनच घ्यायचे. तर यांना पण आपण थोडासा कलर चेंज होईपर्यंत छान असे परतून घेऊ. इथे ड्रायफ्रूटचे कलर चेंज झालेला आहे, तर छान असे परतून झालेले आहेत. मी ते पण आता व्यवस्थित काढून घेतेय आणि इथे प्लेट घेतली, त्या प्लेटमध्ये काढून ठेवतेय. आणि असे ड्रायफ्रूट वगैरे परतून घेतले तर पदार्थाची चव पण वाढते आणि पदार्थ जास्त दिवस चांगला राहतो. सगळं असं व्यवस्थित काढून घेतलंय मी. आता ह्याच हात तूप आहेच, याच्यामध्येच आपण मी इथे 2 वाटी सुकं खोबरं आहे तो बारीक किसून घेतलेला आहे, तर त्याला पण आपण याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हे 2 वाट्या खोबरं आहे आणि ह्या सुक्या खोबऱ्याचा चव आहे, तर त्याचं पण कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला छान असं परतून घेऊया. असं व्यवस्थित परतला की पदार्थ जास्त दिवस चांगला राहतो. आणि ह्या खोबऱ्यामध्येच मी 1 ते 2 चमच खसखस टाकून घेतेय, ती पण आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे.
तुमच्याकडं नसेल, नाही टाकली तरी चालेल. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा पण छान कलर चेंज झालेला आहे. आता मी काढून घेत आणि पुन्हा मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि इथे मी 100 ग्रॅम आळीव घेतलेली आहे. तर मी इथे 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. त्यासाठी वाटीचं प्रमाण बघाल तर 1.5 वाटी इतकं झालेला आहे. आणि याचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाहीये, तर फक्त थोडंसं वितळून घ्यायचं आहे. ना आत्ता ह्या गुळामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आणि असं सगळं परतून घेतल्यामुळे काय होतो की पदार्थ जास्त दिवस टिकतो. आणि मी आता इथे गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता गॅस मी बंद केलेली आहे आणि कढई जी गरम गरम आहे त्यामध्येच हा गूळ आपण वितळून घेणार आहोत. कारण याचा आपल्याला पाक बनवायचा नाहीये. तुम्ही पाहू शकता कढई गरम आहे, त्याच्यामध्येच हा गूळ वितळला गेला आहे. आणि ह्या गुळामध्येच थोडंसं चिमटीभर मी मीठ टाकून घेते. गुळाचा पाक होतो तोपर्यंत मी जो हा खोबऱ्याचा चव घेतलेला आणि ड्रायफ्रूट जे परतून घेतलेले आहे त्यांना आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं सगळं व्यवस्थित मिक्स झालंय. आता हे पण मी साईडला ठेवते. आणि आपण जे 30 ते 40 मिनिटांसाठी आलीव भिजत ठेवली होती तिथे बघूया. तुम्ही पाहू शकता छान अशी भिजली आहे आणि तिला परतून घेतल्यामुळं एकदम अशी सुट्टी सुट्टी झालेली आहे, हाताला चिपकत वगैरे नाहीये. नाहीतर जर तशीच घेतली असती तर ती हाताला चिकटली असती.
छान अशी ती भिजली आहे. तर आता मी साईडला ठेवून आपण छान असं गूळ वितळला पण आहे. आता आपण हे जे परतून घेतलेले खोबऱ्याचा चव आणि ड्रायफ्रूट आहेत ह्या पाकामध्ये मी टाकून घेते. आणि जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या Manisha recipes YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचा नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. आणि जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर तिथे एक लाईकचा बटन येतो, तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. हा सगळं याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर जर तुम्हाला टाकायची साखर टाकू शकता किंवा गुळ पावडर टाकू शकता, पण हा पदार्थ गुळामध्येच छान होतोय. असं मिक्स करून थोडं असंच ठेवून द्यायचं थंड होण्यासाठी, कारण आपण हा खोबऱ्याचा चव ड्रायफ्रूट जे परतून घेतले होते ते पण थोडे गरमच होते. आणि यामध्ये आपण थोडासा इथे अर्धा चमच मी छान सुवास येण्यासाठी, छान सुगंध येण्यासाठी वेलची पावडर टाकतेय, वेलची पूड, आणि अर्धा जायफळ आलं किसायच्या किसणीने किसून टाकतेय. तुम्ही जायफळ पूड करून टाकली तरी चालेल आणि तुम्हाला जर नसेल टाकायची, नाही टाकली तरी चालेल. जायफळचा छान सुगंध येतोय आणि ही गूळ पण गरम आहे, आळीव पण गरम आहे, तर जायफळ हा त्याच्या उष्णता कमी करण्याचा काम करतोय, म्हणून जायफळ टाकतो. इथे मी अर्धा जायफळ किसून टाकलेला आहे. हे पण सगळं व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जी आळीव भिजवून ठेवलेली होती ती आपल्याला याच्यामध्ये आता मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता अजिबात ह्या बाउलला चिपकलेलं नाही आहे आळीव, म्हणजे इतकी सुटसुटीत मस्त झालेली आहे. आणि आता आपण तिला व्यवस्थित अशी पॅचुल्याने मिक्स करून घेऊया. असे पदार्थ बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर जर तुम्हाला माझी पद्धत आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असं सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा की गुळाचा आपल्याला पाक बनवायचा नाहीये, फक्त वितळून घ्यायचा आहे. आणि आता आपण ही आळी वगैरे टाकली तर ती ओलसर असल्यामुळं गुळाला आपोआपच पाणी होतो गुळाचा. थोडं थंड झालं की आपण हाताने सगळं मिक्स करून घेऊया. हा जायफळचा वेलची पुडचा छान सुगंध येतोय. एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडणार. आणि थंडीच्या दिवसात तर खूपच आपल्या हेल्थसाठी चांगली आहे. आणि ह्या पदार्थामुळे तुमचे महिलांचे केस छान होतील, केस वाढतात, गुडघेदुखी, कंबरदुखी याचा त्रास कमी होतोय. आता हे थंड पण झालेलं आहे आणि मिक्स पण व्यवस्थित झालेला आहे. थोडं याला आपण असंच ठेवून देऊया. हे सगळं मिक्स करून याला आपण 5-10 मिनिटं असंच ठेवून देऊया.
इथे मी 10 मिनिटं झाली आहेत असं ठेवून दिलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त हे झालेलं आहे. आता आपण याचा जो पदार्थ आपल्याला बनवायचा आहे तो बनवायला घेऊया.
आणि मी बनवत आहे आळीवचे लाडू.
थोडे लहान साईजचेच बांधायचे, कारण आळीव ही गरम आहे आणि ती थोड्या प्रमाणातच आपल्या शरीरात गेली पाहिजे.
आणि हे लाडू गरोदर बायकांनी खायचे नाहीयेत, बाकी सर्वजण हे लाडू खाऊ शकतात.
छोटे छोट्या साईजचेच आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहेत.
म्हणून फक्त रोज एकच लाडू खायचा आहे, जास्त खायचे नाही. कारण गूळ आणि आळीव दोन्ही गरम आहेत आणि पोटाला त्रास होऊ शकतो, म्हणून हे लाडू हिवाळ्यातच बनवतात.
आळीवनी आणि ड्रायफ्रूट पण आपले खाल्ले जातील आणि थंडीमध्ये हे सगळं आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे, सगळं पौष्टिक असल्यामुळं. अशा पद्धतीने मी सगळे लाडू करून घेते.
असे पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातले कॅल्शियमची कमतरता दूर होते.
आणि जरी हे थोडे ओलसर वाटत असले तरी ते नंतर आपण तूप टाकलेलं आहे ना, थंडी आहे, त्याच्यामुळं ते नंतर बरोबर होऊन जातात. आणि खूप सुंदर झालेले आहेत. अशा पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेते. आणि इथे सगळे आपले आळीवचे लाडू तयार झाले आहेत. आणि हे लाडू कंबरदुखी, गुडघेदुखी यांच्यावरती गुणकारी औषध आहे. तसंच केस गळती थांबते आणि केस छान वाढतात. आणि ह्या थंडीमध्ये हे लाडू एकदम पौष्टिक आहेत आपल्या हेल्थसाठी. तर एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि लाईक करा. इथे आपण घेतलेल्या साहित्यामध्ये जवळजवळ 32 ते 33 लाडू तयार झालेले आहेत मीडियम आकारचे. आणि हे लाडू छान असे 15 दिवस तर 1 महिना टिकतात, कारण आपण त्याच्यात जो साहित्य घेतलेला आहे तो सगळा छान असा परतून घेतलेला आहे. तर त्याच्यामुळे हे लाडू छान टिकतात आणि चवीला पण एकदम मस्त आहेत आणि त्यांचा सुगंध एकदम छान असा येतोय. आपण जायफळ पूड आणि वेलची पूड वगैरे टाकलेली आहे. तर नक्की करून बघा. आणि तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.